गौतम गंभीर याची जन्मतारीख 14/10/1981 आहे. अर्थात 14 तारीख असल्यामुळे त्याचा मुलांक 1 + 4 बरोबर 5 येतो व 14/10/1981 या जन्मतारखेची संपूर्ण बेरीज 25 येत असल्याने 2 + 5 बरोबर 7 हा त्याचा भाग्यांक येतो. गौतम गंभीर यांनी IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स सलग 7 वर्षे या टीमचे त्याने नेतृत्व केलेले आहे. अर्थात 7 हा त्याचा भाग्यांक आहे व या 7 वर्षामध्ये त्याने एकूण 122 मॅचेस या टीमकडून खेळलेले आहेत. अर्थात 122 या संख्येची बेरीज परत 5 येते. 2 + 2 + 1 बरोबर 5 हा त्याचा मुलांक येतो. गौतम गंभीरचा IPLमध्ये जर्सी नंबर 23 होता. अर्थात 2 + 3 बरोबर 5 ही संख्या पुन्हा येते. गौतम गंभीर याने IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स या टीमचे नेतृत्व करत असताना 2012 साली IPLची ट्रॉफी जिंकलेली होती. 2012 या संपूर्ण वर्षाची बेरीज 2 + 1 + 2 बरोबर 5 हा त्याचा मुलांक येतो. अर्थात 5 या संख्येवर हे वर्ष जाते. तसेच 2014 साली पुन्हा त्याने ही IPLची ट्रॉफी या टीमच्या नेतृत्वाखाली जिंकलेली होती. 2014 या संपूर्ण वर्षाची बेरीज 2 + 1 + 4 बरोबर 7 येते. अर्थात 7 हा त्याचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे 2012 साली त्याने 5 विकेट्सने चेन्नई सुपर किंग्सला हरवून ही ट्रॉफी जिंकलेली होती. नंतर 5 या संख्येशी त्याचा संबंध आला. नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण क्रिकेटर गौतम गंभीर याचा मुलांक व भाग्यांक, त्याच्या जीवनावर या मुलांक व भाग्यांकाचा कशा प्रकारे प्रभाव निर्माण झाला, कशा प्रकारे त्याला त्याचा मुलांक भाग्यांक लकी ठरला, याचा आढावा आज आपण घेणार आहोत. या मुलांक भाग्यांकाचा व्यक्तीच्या जीवनावर कशा प्रकारे इम्पॅक्ट होतो हे जाणून घेण्यासाठी आपण हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अत्यंत इंटरेस्टिंग हा व्हिडिओ होणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. गौतम गंभीर याची जन्मतारीख 14/10/1981 आहे. अर्थात फक्त जन्मतारखेची बेरीज म्हणजे त्याचा मुलांक होते. 4 + 1 बरोबर 5 हा त्याचा मुलांक आहे व 14/10/1981 अर्थात 1 + 4 + 1 + 1 + 9 + 8 + 1 बरोबर या संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज 25 येते. अर्थात 2 + 5 बरोबर एक अंकी संख्या 7, 7 हा त्याचा भाग्यांक होतो. या 5 व 7 या अंकाचा त्याच्या जीवनावर कशा प्रकारे परिणाम झाला, त्याला कशा प्रकारे जीवनामध्ये लकी ठरले, याचा आढावा आज आपण घेणार आहोत. त्याच्या क्रिकेट करिअरच्या दृष्टीने त्याच्या क्रिकेट करिअर क्षेत्रामध्ये या 2 नंबरचा कशा प्रकारे संबंध येतो व हे 2 नंबर्स त्याला कशा प्रकारे लकी ठरतात याचा आढावा आज आपण घेणार आहोत. गौतम गंभीर याने 2003 साली इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पदार्पण केले. अर्थात बांगलादेश विरुद्ध एक दिवसीय सामन्यातून तो प्रथम इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्याची सुरुवात झाली. 2003 अर्थात 2 + 3 बरोबर 5, 5 हा त्याचा मुलांक येतो. या वर्षाची बेरीज 5 या संख्येवर जाते. त्याचप्रमाणे 27 जानेवारी 2013 रोजी त्याने आपला शेवटचा एक दिवसीय सामना खेळलेला आहे. अर्थात 27 जानेवारी 2013 या संपूर्ण वर्षाची बेरीज 7 ही येते. अर्थात 7 हा त्याचा भाग्यांक आहे. अर्थात 27 जानेवारी 2013 या संपूर्ण वर्षाची बेरीज 16, अर्थात 1 अधिक 6 बरोबर 7, 7 ही संख्या येते. अर्थात 7 हा त्याचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे गौतम गंभीर याने 2007 साली T20 क्रिकेटचा पहिला सामना खेळलेला आहे. 7 ही संख्या पुन्हा येते. त्याचप्रमाणे गौतम गंभीर याने आंतरराष्ट्रीय शेवटचा T20 सामना 2012 साली खेळलेला आहे. अर्थात 2012 या संपूर्ण वर्षाची बेरीज पुन्हा 2 अधिक 1 अधिक 2 बरोबर 5 ही त्याचा मुलांक असलेली संख्या येते. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 2003 ते 2016 एकूण 14 वर्ष आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये गौतम गंभीर याचे अस्तित्व होते. अर्थात 2003 पासून 2016 पर्यंत तो आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळत होता, एकूण 14 वर्ष. अर्थात 4 अधिक 1 बरोबर 5, पुन्हा 5 ही संख्या आपल्याला पाहावयास मिळते त्याच्या मुलांकाची. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय टेस्ट क्रिकेटमध्ये गौतम गंभीर याने 4154 रन्स एकूण केलेले आहेत. अर्थात 4 अधिक 1 अधिक 5 अधिक 4 बरोबर 14 ही संख्या येते. 14 अर्थात 4 अधिक 1 बरोबर 5, पुन्हा मुलांक 5 ही संख्या येते. त्याचप्रमाणे वन डे क्रिकेटमध्ये गौतम गंभीर याने एकूण 34 फिफ्टी केलेले आहेत. अर्थात 34 म्हणजेच 3 अधिक 4 7 हा त्याचा भाग्यांक येतो. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये त्याने 932 रन्स एकूण केलेले आहेत. अर्थात 9 अधिक 3 बरोबर 2, 14 ही संख्या येते. अर्थात 4 अधिक 1 परत 5 ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या येते. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये त्याने एकूण 7 फिफ्टी केलेले आहेत. 7 ही संख्या भाग्यांकाची संख्या पुन्हा आली. त्याचप्रमाणे सलग 5 टेस्टमध्ये शतक करणारा हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. अर्थात 5 ही संख्या पुन्हा आली. सलग 5 टेस्टमध्ये त्याने शतक केलेले आहे. अर्थात 5 ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या पुन्हा त्याच्या जीवनामध्ये आली. आता यानंतर आपण IPLमध्ये 5 हा मुलांक व 7 हा त्याचा भाग्यांक कशा प्रकारे IPLमध्ये त्याला लकी ठरला याचा आढावा घेऊया. गौतम गंभीर याने कोलकाता नाईट रायडर्स या टीमचे एकूण 7 वर्षे नेतृत्व केलेले आहे. या 7 वर्षामध्ये त्याने एकूण 122 मॅचेस या टीमकडून खेळलेले आहेत. अर्थात 122 या संख्येची बेरीज 1 अधिक 2 अधिक 2 बरोबर 5 ही येते. 5 हा त्याचा मुलांक येतो. एकूण 7 वर्ष त्याने कॅप्टन्सी केली. 7 ही संख्या त्याच्या भाग्यांकाची संख्या आहे. 7 ही संख्या त्याच्या भाग्यांकाची संख्या आहे. त्याचप्रमाणे या टीमचे नेतृत्व करत असताना त्याने 2012 साली IPLची ट्रॉफी या टीमचे नेतृत्व करून जिंकलेली होती. 2012 या संपूर्ण वर्षाची बेरीज 2 अधिक 1 अधिक 2 बरोबर 5 येते. 5 हा त्याचा मुलांक आहे. व 2012 साली त्याने 5 विकेट्सने चेन्नई सुपर किंगला फायनलमध्ये हरवून ही ट्रॉफी संघाच्या नावावर केलेली होती. अर्थात फायनलमध्ये चेन्नई सुपर किंग्सला 5 विकेट्सने हरवून ही ट्रॉफी त्याने जिंकलेली होती. पुन्हा त्याच्या मुलांक 5 असलेल्या संख्येचा संबंध आला. त्याचप्रमाणे 2014 साली पुन्हा त्याने ही ट्रॉफी आपल्या नावावर केली होती. 2014 या संपूर्ण वर्षाची बेरीज पुन्हा 2 अधिक 1 अधिक 4 बरोबर 7 येते. 7 हा त्याचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे त्याचा जर्सी नंबर 23 आहे. 2 अधिक 3 बरोबर 5 ही संख्या पुन्हा येते. अर्थात सुरुवातीला त्याचा क्रिकेटमध्ये जर्सी नंबर 5 हा होता. यानंतर त्याने 23 हा नंबर निवडलेला होता. 23 या नंबरची संख्यासुद्धा 2 अधिक 3 बरोबर 5 ही येते. यानंतरही आपण या मुलांक भाग्यांकाचा कशा प्रकारे व्यक्तीच्या जीवनावर परिणाम होतो याचा आढावा घेणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.